नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नव्या मोटर वाहन कायद्याविरोधात tanker चालक, ट्रक चालक रस्त्यावर आल्याने सध्या रस्त्यावर अभूतपूर्व परिस्थिती आहे. देशात जागोजागी आंदोलन सुरू आहेत. काही जागी त्याला हिंसक वळण लागतंय. नवी मुंबईत ट्रक चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. तिथे रस्ता रोको करणाऱ्या चालकांना पोलीस पोलिसांनी रोखल्याने या ट्रक चालकांनी पोलिसावरच पोलिसांनाच मारहाण केल्याची तक्रार आहे. एकंदरीत स्फोटक परिस्थिती आहे. नागपूर भंडारा राष्ट्रीय महामार्गावर ट्रक चालकांनी चक्काजाम केला आहे, त्यामुळे तिथे मोठ्या रांगा लागल्या आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर दहा किलोमीटरची रांग आहे अशी बातमी आहे. एकूणच petrol डिझेल म्हणजे सध्या लाईफलाईन आहे देशाची. आणि हे हेच petrol डिझेल tanker चालक रस्त्यावर चक्काजाम केला तर पूर्ण गाडी बिघडते. tanker चालकांनी संप पुकारले, तीन दिवसाचा संप आहे तो, तो आजपासून सुरू झाला आहे. त्यांचं म्हणणं आहे की नवीन मोटर वाहन कायदा तुम्ही आणला आहे केंद्र सरकार, त्यामुळे तो तो अन्याय करणार आहे tanker चालकांवर, ड्रायव्हर्स, कारण हा कायदा अतिशय कडक कठोर आहे. म्हणजे त्यात शिक्षा आहे, जेल आहे आणि दंडही आहे, लाखा लाखाचा दंड. tanker चालकांचं म्हणणं आहे की आम्ही आम्ही काय जाणून बुजून अपघात करत नाही. या कायद्यात अशी दुरुस्ती करण्यात आली आहे की अपघात करणाऱ्या ड्रायव्हरने जखमी किंवा जे काही अपघातात जखमी आहेत त्यांना पळून जाऊ नये, त्यांना मदत करावी, असे बरेचसे कलम आहेत त्यात. चालकांचं म्हणणं असं आहे की आम्ही पळालो नाही तर लोक आम्हाला आम्हालाच मारून टाकतील. आणि त्यावेळेची मॉब साय सायकोलॉजी वेगळी असते. अपघात करणाऱ्या ड्रायव्हरला मार खावा लागतो. आता हे सर्व tanker ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर रस्त्यावर आल्याने रस्त्यावर वाहतूक कोलमडली आहे, जाम आहे. ठिकठिकाणी ठिकठिकाणी हायवेवर रांगा लागल्या आहेत. ते याच्यामुळे प्रॉब्लेम तर झाला आहे. आता प्रॉब्लेम खरा होणार आहे petrol डिझेलचा, कारण petrol डिझेल पुरवठा करणाऱ्या ज्या तेल कंपन्या आहेत, या तेल कंपन्यांचे ड्रायव्हर सुद्धा, म्हणजे tanker ड्रायव्हर, ते petrol डिझेल घेऊन येतात.
tanker ड्रायव्हरही त्याच्या संपावर संपावर आहे. त्यामुळे petrol डिझेलचा पुरवठा विस्कळीत होणार आहे. सध्या जेवढा petrol आहे तो पण तो पण चालेल ते सरकार काही वेगळी व्यवस्था करेल करेल परंतु tanker चालकच संपावर असल्यामुळे पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. तीन दिवस संप चालणार आहे. या तिन्ही तेल कंपन्यांचे ड्रायव्हर्स, tanker ड्रायव्हर्स संपावर आहेत. सरकार ही परिस्थिती कशी आढळते, कशी हाताळते त्याच्यावर आता संपावर तोडगा कसा निघतो ते पाहायचं आपण. परंतु एकंदरीत petrol डिझेल म्हणजे सध्या म्हणजे petrol नाही म्हणजे माणूस लंगडा होतो. सध्या ज्यांच्या ज्यांनी petrol भरून घेतलं असेल काल वगैरे, आज आजही petrol पंपावर रांगा असतील, ज्यांनी petrol सकाळी भरून घेतलं वगैरे वगैरे तयारीने, पण अजूनही तुम्ही petrol भरून घेतलं नसेल तर भरून घ्या असा सल्ला जाणकार देत आहेत. म्हणजे हा कठोर कायदा आहे आणि केंद्र सरकारने आणलेला आहे. यात कठोर शिक्षा आहे. म्हणजे अपघात अपघात होऊ नये यासाठी tanker ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर बरेचसे भक्कम नियम आणलेले आहेत. कठोर शिक्षा आहे, दंड आहे. म्हणजे हेतू चांगला आहे, पण हे ज्यांना शिक्षा भोगावी लागणार आहे त्यांना विश्वासात घेऊन हे काम झालेलं दिसत नाही. झालं असतं तर एवढ्या मोठ्या संख्येने हे tanker चालक रस्त्यावर आले नसते. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.